हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज वर काल होता बुधवार, तर काल आम्ही इकडं आलेलो आहे.
तर यायच्या वेळेस काय व्हिडिओ वगैरे काही शूट केलं नाही, तिथं वैजापूरला पण केलं नाही, मला आठवण पण नाही राहिली.
तर मस्त ओवाळ ओवाळ. पिल्लू इकडे.
आणि आता आल्यानंतर डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच व्हिडिओ शूट करते. येताना काय फार थोडंफार व्हिडिओ वगैरे काढले होते. तर आम्ही आलो होतो वारीवरून, वैजापूर असं वारीवरून यावं लागतं. तर ही आमची वारीची गोदावरी नदी आहे, जी की शिंगव्यावरून पण जाते. तर बघा किती फुल पाणी आहे आणि पूर्ण पुलापर्यंत पाणी लागलेलं आहे आणि मस्त पूर्ण नदी एकदम भरलेली आहे. इथे नवीन पुलाचं पा काम चालू आहे, पण अजून ते झालेलं नाही. आणि या पुलावरती खूप जर पाणी आलं ना नदीला, लगेच पाणी म्हणजे पूर्ण पुलावरून पाणी राहतं. पावसाळ्यामध्ये तर पूर्ण असतं. त्यानंतर मग आम्ही गे घरी जाताना थोडंसं थांबलो, पाणीपुरी पण खायची होती. म्हणजे थांबलो तो एका कामासाठी की मोबाईल दाखवायचा होता, कारण तो डायरेक्ट स्विच ऑफच होत होता, चालू होतच नव्हता म्हणून. तर पिल्लूला दिसली पाणीपुरी, मग पाणीपुरी पण खायची होती. म्हटलं चला खाऊया, कारण थोडीशी भूक पण लागली होती. काही जास्त काही खाल्ली नाही त्याने, दोन तीनच पुऱ्या खाल्ल्या. पण मुलांना कसं असतं ना, एकदा बघितलं ना तर म्हटलं जाऊ दे खाऊ दे. आणि वाऱ्यावरून काय दहा पंधरा एक मिनटं लागतात आम्हाला घरी येण्यासाठी. घरी आलो आणि पिल्लूची लगी मस्ती चालू होती. मम्मी पप्पा दोघंही रानातच होते.
कुत्ता कुठे? काळू आहे ना तो, काळू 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 आवाज दे.
काळू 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 ने.
त्याला काय झालं शेपटीला? हा <laughs> त्याच्यासारखं वाजत आहे, हात बघ त्याचा. <laughs> काय काय नाही करत काळू.
हो तिकडे. छो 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 छो.
कोण कोणाला भुगत कुत्र? ते मटका बरं इथं काढलं मम्मीनं.
घरी आले आणि थोडं लगेच बसले वगैरे, चहा पण नव्हता घेतला. लगेच माझ्या फ्रेंडचा फोन आला की माझी दुसरी जी फ्रेंड होती ती जाणार होती लगेच गावाकडे, कारण मी पण लेट आलेले होते दुसऱ्या दिवशी सकाळी. मग ती बोलली जायचं का भेटायला, कारण ती थोडी आजारी पण होती आणि भेटणं पण काय खूप वेळेस होत नाही. म्हटलं चल. मग ती आली आणि आम्ही लगेच जवळच आहे, खूप जास्त काही लांब पण नाही आहे, पण तरी पण गाडीवर जावं लागतं. मग गेलो, फोटो वगैरे काढले, काही जास्त काही व्हिडिओ वगैरे मी शूट नाही केलेलं. तर हे त्यांचं नवीन घर होतं.
चल रे चल चल रे चल चल.
शांत बसतो म्हणल्यावर काय.
हे लवकर चालन बरं का, आज पळे.
हा, नाही ऍक्टिव्ह आहे तसा, भारी.
चल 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 चल.
अरे बापरे, उभं धरते का आता?
त्यानंतर मग मी घरी आले, थोडा वेळ बसलो वगैरे आणि तिचं बाळ झाल्यानंतर पण मी दुसरं जे आहे मुलगा झाल्यानंतर पण गेले नव्हते. आणि पहिला मुलगा माझ्या पिल्लूपेक्षा सहा महिन्यांनी मोठा आहे. तर तिच्या मम्मीने लगेच साडी वगैरे दिली. तर दरवेळेस गेल्यानंतर ते देतातच. ती डायरेक्ट आली होती की ती मला भेटलेली, पिल्लूला बघायला आले होते तेव्हा भेटलेली. तर मग तिकडनं जाऊन आले आणि पिल्लूला घरीच ठेवून गेले ते मम्मी पप्पा जवळ आणि तो राहतोही. तर बघा घरी आल्यानंतर लगेच त्यांची मस्ती ऑलरेडी चालूच होती मामासोबत आणि लाईटही नव्हती, त्यामुळे अंधार वगैरे आहे. आणि पिल्लू काही शूज काढायला पण तयार नव्हतं. बघा किती मस्ती चालू आहे त्यांची दोघांची. मी काय असे थोडेफार फोटोज वगैरे काढलेले आहेत. तर शूज बाहेर काढ म्हटलं तर बाहेर काढलेच नाही, लाईट पण नव्हती त्यामुळे अंधार होता. आणि इथं बघा बकरूसोबत कसं खेळायचं काम चालू आहे, पुढे बघाच तुम्ही. <laughs> खालून लाव ना बॅटरी, खालून लाव.
मोका लागायचं बाय तू.
पाहिजे इथंच राहू त्याला, तुमच्या जवळच राहू दे बरं का. पप्पा बोलणार आहे भाऊ आता आद्विकला.
हे शिराई इकडे दी.
ए किडकं काडका असं दे ना पातील.
ते पातीला दी भाडं धर.
हा
हे मला टीव्ही आहे का आमच्या इथं? टीव्ही टीव्ही.
घाण होती भाडं डो डोक्यामध्ये.
गोलू काय करतो तू? का बरं टाकतो त्याच्या डोक्यावर? आ
लग्न करायचं का लग्न? हा बोल्या का रे शिरायचं फ- फटका उडू बुटाचा फटका उडू बुट ऐ बुटाचा फटका उडू बुंडीवर तुया. तिकडे मम्मीच्या डोक्यावर फेक, मम्मीच्या आजीच्या आजीच्या डोक्यावर आजी.
तो शर्ट सोडेल मी. शर्ट सोड, शर्ट धर गोलूला, धर गोलूला, धर गोलूला, धर धर.
तर जेवण वगैरे केलं, मी स्वयंपाक केला कारण मम्मीची पण तब्येत ठीक नव्हती. तिथं त्यांना काढा बनवला कारण सर्दी वगैरे झालेली दोघांना, पिलूलाही बनवलं होतं. आणि मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळीच मी इथं व्हिडिओ शूट करायला घेतलेला, कारण आजच्याच दिवस आम्ही थांबणार होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच आम्हाला निघायचं होतं.
कारण की मग यांना सुट्ट्या पण नाही आहे आणि मला पुन्हा लग्नाला पण यायचं आहे डिसेंबरमध्ये, त्यामुळे राहणार नाही, नाही तर दरवेळेस मी आठ दिवस राहत असते. तर मग माझं भाऊबीज पण बाकी होते, सगळ्यांना ओवाळायचं पण बाकी होते. तर ताट वगैरे सगळं काही रेडी केलं, सगळं सामान जे होतं ते काढून ठेवलं, कारण काकीकडे पण जायचं होतं. तर काकीकडे ज घेऊन जाण्यासाठी तर पण फराळ पण काढलेला आहे आणि मी इकडनंच घेऊन गेले फराळ आहे जे मी बनवून नेलेलं होतं इथून तेच. तर मग पहिले म्हटलं चला पप्पांना त्यांना ओवाळून घेऊया. तर पप्पाचं आवरलेलं होतं, तर मग पप्पाला पण ओवाळून घेतलं आणि बाबाला पण ओवाळून घेतलं लगेच, कारण बाबा पण होते, बाबांना पण गावात जायचं होतं, थोडंसं चक्कर मारण्यासाठी जातात, जास्त काही आता लांब जाणं होत नाही, त्यांना पण चालवत नाही एवढं लांब. तर मग सकाळी सकाळी म्हटलं लवकर आंघोळ केली आणि आवरून घेतलं. तर हे माझ्या मम्मीचंच घर आहे, तर काही फोटोज वगैरे काढले आणि व्हिडिओ काढायची ना गावाकडे गेले ना तर आठवण पण राहत नाही, लगेच टाईम होऊन जातो, म्हणजे मी आठवण पण राहत नाही का मला शूट वगैरे करायचं आहे ते. तर ही मस्त मी छान साडी घातलेली आहे, यावरती ऑलरेडी तुम्ही एक मी गणपती विसर्जनच्या वेळेस घातली होती तेव्हा, तर आवडते मला, हा कलर पण आवडतो आणि साडी पण आवडते, छान दिसते. तर पप्पाला आणि बाबाला ओवाळलं. ऋषीची काही आंघोळ झाली नव्हती कारण त्याला रात्री नाईट ड्युटी होती, त्यामुळे मग तो लेट उठला. तोपर्यंत म्हटलं चला तिकडे जाऊन येते काकीकडे, कारण मग याला पण कॉलेजला जायचं होतं, नऊ वाजता तो निघून जाईल म्हटलं. मग पुन्हा ओवाळायचं राहून जातं, सकाळी सकाळी छान वाटतं ओवाळायलाही. आणि मग दुपारून तरी पण तो मोठा जो होता तो माझा भाऊ तो नव्हता, तो गेला होता दूध घेऊन, कारण तो लवकर गेला सात वाजताच, तरी त्याला ओवाळायचं राहून गेलं. तरी हा पण निघालेलाच होता कॉलेजला, मी बरं झालं लवकर गेले. आणि माझी बहीण पण आलेली होती, मग आमचं भेटणं होत नाही ह्यावेळेस तिला मी म्हटलं होतं, कारण दरवेळेस का तुम्ही जाते आणि ती निघून जाते, कारण की मग मी लेट जाते, कारण वैजापूरला तीन चार दिवस थांबलं जातं ना त्यामुळे. तर मग इथं याला ओळून घेते, तोपर्यंत म्हटलं आबाला पण बोलून घेऊ, तोपर्यंत मग काकीने नाश्ता वगैरे दिला. आणि हे माझ्या काकीचं घर आहे, तुम्हाला माहीतच आहे ऑलरेडी, मी याच्या आधी पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तिथं पण थोडे फोटोज वगैरे काढले. त्यानंतर मग आबा पण आले तोपर्यंत आम्हाला फोटो वगैरे काढूपर्यंत, आणि ह्या पण निघणार होता कॉलेजला लगेच, त्याच्यासोबत पण फोटोज काढले. आणि फोटो काढले ना तर आठवणी पण राहते. पिल्लू नव्हता आला, तो पप्पासोबत तिकडंच गेला फिरायला. त्याला गावाकडे गेले ना मी लागतच नाही, इकडं फिर तिकडं फिर बाबासोबत. तर मग आबा पण आले, हिचं पण ओवाळायचं बाकी होतं, कारण मम्मी त्यांना सुतक होतं त्यामुळे ओवाळायचं राहिलेलंच होतं. तर ही माझी चुलत बहीण आहे, म्हणजे काकीची मुलगी. तर आम्ही काही फोटोज वगैरे काढले. हा आणि हा तिचा मुलगा, तर लास्ट टाईम तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअरच केलेला आहे. तर मग ती पण आली ती पप्पा त्यांना ओवाळायला, कारण तिचं पण बाकी होतं. आणि तोपर्यंत मग याची पण आंघोळ झाली आणि हे पण आले होते तोपर्यंत मग वैजापूरवरून इकडं, कारण मग उद्या आम्हाला सकाळीच निघायचं होतं. तर बघा पिल्लू कसं बसलाय लगे ओवाळायला, तर त्यांना दोघांना ओवाळलं आणि याचं पण बाकी होतं तर याचं पण ओवाळून घेतलं. मग त्याची पण तोपर्यंत आंघोळ वगैरे झाली, तर मस्त छान फोटोज काढले. आणि बघा हे दोन्ही पिल्लू किती मस्त बसले आहे.
तर त्यांचे पण काही फोटो काढले, मस्त छान छान आठवणी असतात लहानपणीच्या आपल्यासारख्याच, त्यांना पण मोठेपणी दाखवायला. आणि प्रत्येक दिवाळीची पण एक आठवण असते. तर हा माझा भाऊ आहे, तर तुम्हाला माहीतच आहे. तिला मम्मीने साडी दिली तर तिने साडी वगैरे चेंज केली आणि मी पण यातलीच घेणार आहे. मला एक कलर आवडलेला, तुमच्यासोबत तर शेअर केलीच आहे मी. काल मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर बघा ही तो देतोय तीच घेतलेला आहे. माझ्याकडे तो कलर नव्हताही आणि मला असं सिक्वेलमध्ये प्लेन साड्या आवडतात फक्त लेसच्या. तर मस्त छान अशी साडी घेतली, मस्त छान फोटो झाले आणि मस्त छान आमची जी भाऊबीज आहे ती सेलिब्रेट झाली. ह्यावेळेस सगळे भेटले, तरी तो मोठा होता तो नाही भेटला, विशाल तो गेलेला होता दूध घेऊन, त्यामुळे. तर मस्त आमचं इथं सेलिब्रेशन झालं आहे बघा. आणि ती मला काढून देत होती साडी का ही तू घे म्हणून असं कलर. तरी माझ्या आत्याची मुलगी मला येईपर्यंत ती आदल्या दिवशीच निघून गेली, कारण तिला लग्नाचे पण काम होते, बस्तं वगैरे घ्यायचं होता, नाही तर मग सगळेच असते. आणि आता लग्नाला गेल्यानंतर तर मी तुमच्यासोबत तर शेअरच करेन ते सर्व काही, जेव्हा जाईल तेव्हा. आता बघू, आता मला आता आधी जायचं होतं, आता बघू काय ठरतं काय नाही. जर लवकर गेले तर नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं आमचं चालू होतं ओवाळायचं आणि पिल्लू बघा तिथं साडीचं स्टिकर वगैरे काढतो आहे. तर अशी आमची भाऊबीज मस्त छान सेलिब्रेशन झालं. व्हिडिओ थोडा लेट आला कारण गावाकडे गेल्यानंतर वेळच नाही भेटत व्हिडिओ एडिटिंग वगैरे करण्यासाठी. आणि पिल्लूचं चालू होतं आणि मी त्यात त्यात लाल करगुटा कुठं ठेवला तुम्हाला श सापडत नव्हता, कारण मी ऑलरेडी काढून ठेवून गेले होते. कारण यांना दोघं याला लालच लागतो आणि पिल्लूला पण लालच बांध बांधते मी. आणि बघा तिने छान मस्त छान वांगी कलरची साडी घातली, छान दिसत होती तिला, पण मी ते काही शूट केलं नाही. आणि मग हे आमचे काही भाऊबीजचे फोटोज आहे, तर कसे आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदम छोटासा व्हिडिओ होता, काही फोटो शेअर केला आहे कारण व्हिडिओ काही शूट वगैरे केलेलं नव्हतं म्हणून. आणि मागच्या वेळेस पण मला आठवणच राहत नाही, तिथं गावाकडे गेले ना तर व्हिडिओ वगैरे शूट करायची. तर हे आमचे काही जे फोटोज आहे काढलेले तेच आहे. तसाच छोटासा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.